विवेकानंद मित्र मं गणेश मंडळ सावकार गल्ली अ, या अ, या गणेश मंडळाद्वारे जवळजवळ दहा वर्षांपासून गणपतीची स्थापना होत असते. या मंडळाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे गणपतीची मूर्ती. ज्या गणपतीच्या मूर्तीचं सौंदर्य फार महत्त्वाचं आहे आणि स्थानिक स्थानिक कलाकार अ, धीरज कोळी जे अंजन सोंड्याचे आहेत, त्यांच्याकडनं या मूर्त्या बनवल्या जात असतात दरवर्षी आणि अतिशय सुरेख अशा प्रकारच्या मूर्त्या बनवल्या जातात आणि त्या मातीच्या असतात पूर्णपणे, म्हणजे पर्यावरणपूरक अशा प्रकारच्या मूर्त्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, या मंडळाचं आणखीन वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक उपक्रम कसे राबवता येतील, ज्याच्यातून सर्व गावाला आणि पर्यायाने सर्व लोकांना चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये सहभाग कसा घेतला जाईल आणि मुलांचे वेगवेगळ्या ग- कलागुणांना कसं प्रोत्साहन दिलं जाईल याच्यासाठी प्रयत्न केला जात आहे. यावर्षी निबंध लेखन, त्याचप्रमाणे स्लोगन लेखन, त्याचप्रमाणे चित्रकला स्पर्धा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे लहान लहान मुलांकडून त्यात सहभागी घेण्यात आलेला आहे आणि त्यात मुलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे.